आमदार राजेश पाडवी यांचे सहकुटुंब गंगेत सश्रद्ध स्नान. आमदार राजेश पाडवींनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात केले शाही स्नान. आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी प्रभू श्रीरामचरणी आमदारांची प्रार्थना. नंदुरबार शहादा तळोदा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात सहकुटुंब श्रद्धेची डुबकी मारली असून आमदार राजेश पाडवी यांनी कुंभमेळ्यात शाही स्नान करत मतदारसंघासाठी प्रार्थना केली आहे. त्यासोबतच अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिरात जाऊन मतदारसंघात समस्या लवकरात लवकर सुटाव्यात आणि विकास कामांना गती मिळावी, त्यासोबतच आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी त्यांनी श्रीरामचरणी प्रार्थना केली आहे. यावेळी आमदार राजेश पाडवी म्हणाले की माझ्या आदिवासी बांधवांचे उद्धार व्हावे, यासोबतच विधानसभेत असलेले प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावे, विकास काम पूर्ण होऊन दोन्ही तालुक्यांना गती मिळावी यासाठी कुंभमेळ्यात पवित्र स्नान करत अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राचं दर्शन घेत त्यांच्याकडे मतदारसंघासाठी प्रार्थना केली आहे. या प्रसंगी अजय परदेशी, विशाल पाटील, गौरव वाणी, दिनेश खंडेलवाल, अतुल जयस्वाल, जगदीश परदेशी, राजू गाडे, निलेश वळवी, संदीप मराठे देखील उपस्थित होते. NDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.